अर्पिताच्या लग्नासाठी आम्ही पुण्याहून सोहनदादासोबत माळेगावला आलेलो बारामतीला. अर्पिताला शरू माऊ म्हणते, सो सगळ्यांना असं वाटायचं की ती माझी बहीण आहे. तर अर्पिता अपर्णाची म्हणजे माझ्या सख्ख्या बहिणीची बेस्ट फ्रेंड, क्लासमेट आणि 2.5 वर्षांपासूनची माझी रूममेट होती. खूप एक्साइटमेंट होती मला की ती कशी दिसते. फायनली आम्ही पोहोचलो. कसली गोड दिसत होती ही, कसली गोड. हळदी आणि साखरपुडा आम्ही मिस केलेला आणि ऐन लग्नाच्या टायमिंगला आम्ही इकडे पोहोचलेलो. शरू थोडीशी नाराज होती कारण अर्पिता सोबतचं तिचं बॉन्डिंग खूप खूप असं क्लोज आहे आणि आता तिचं लग्न होतंय आणि इथून पुढे ती आपल्यासोबत नाही राहणार याची कल्पना तिला ऑलमोस्ट आलेली होती. या सगळ्या आमच्या मैत्रिणी, अर्पिताच्या वगैरे फ्रेंड्स, आम्ही सगळा वधू पक्ष आणि सगळे आम्ही जमा झालेलो. तिला बघून सगळ्यांच्या तोंडातून असंच येत होतं की अरे कसली गोड दिसते, अगदी बाहुलीसारखी. अर्पिताला भेटून पुन्हा आता ओंकारला म्हणजे अर्पिताच्या होणाऱ्या नवऱ्याला भेटायचं म्हणून आम्ही बाहेर आलो. पण माझ्या भैयाला पाहून शरण्या एवढ्या जोरात गेली आणि भैयाच्या कडेवरती जाऊन बसली. मामाला भेटण्याची, त्याचबरोबर तिच्या आजी आजोबांना भेटण्याची तिची एक्साइटमेंट खूप जास्त असते. ही आहे या दोघींची, अर्पिताची आणि अपर्णाची फ्रेंड. सगळे भेटलेलो तर छान असं वाटत होतं. आता इथं एवढं सगळं आवरले तर फोटो सेशन झालंच पाहिजे. लग्न लागायला वेळ होता म्हणून आम्ही इकडे कारखान्याच्या बॅक साईडला आलो. इकडच्या साईडला कारखाना आहे आणि इकडे हे, तर इकडे छान आमचं फोटो सेशन भैयाने करून दिलं. भैया वैतागला होता कारण ही पोज ती पोज, म्हणायचं अरे किती फोटो काढताय आता त्याला काय सांगणार. त्यानंतर पप्पा तिकडून आले आणि फोटो सोडून शरण्या जाऊन पप्पांच्या कडेवरती अशी जाऊन बसली. ही एक्साइटमेंट कोणीच अशी बीट करू शकत नाही. म्हणजे हे प्रेम, हे नातं, आजी आणि आजी आजोबा, मामा आणि ही नात, असं वेगळीच एक्साइटमेंट असते. बाहेर सगळे क्लासमेट्स, फ्रेंड्स येऊन एकमेकांना भेटत होती. सगळ्यात जास्त खुश झालेली जेव्हा तिला पप्पांनी घेतलेलं होतं. फोटो सेशन झालं, गाठी भेटी झाल्या, सगळे फ्रेंड्स वगैरे भेटले, फॅमिलीज भेटल्या आणि मग आता चला आतमध्ये जाऊयात आणि लग्न एन्जॉय करूयात म्हणून मी आतमध्ये गेलो. गणेश दादा इथे छोट्या छोट्या मुलांना फेटा बांधत होते. शरूला विचारलं असता शरूला पण फेटा बांधून घ्यायचा असं तिनं सांगितलं. फेटा बांधताना शरूपेक्षा जास्त मीच एक्साइटमेंटमध्ये होते, कारण मला तिला बघायचं होतं की माझी गोडुली फेटा बांधल्यानंतर कशी दिसते, कधी एकदाचा फेटा बांधून होतोय आणि मी तिचे खूप खूप सारे फोटो काढते असं मला झालेलं होतं. पण शरूची एक्साइटमेंट वेगळीच होती, फेट्यापेक्षा शरूची.
बघू. वाव, इकडे हसा हसा, माझ्याकडे बघून हस, माझ्याकडे. हा बघू इकडे. रडायचं नाही हा. वरती वरती वरती.
लग्न घटिका समीप आली, नवरा नवरी पण इकडे एंट्री झाली त्यांची. शरू इतकी खुश होती. फेटा बांधताना तर तुम्ही बघितलंच की ती कशी ओरडत होती, नाचत होती अर्पिताला बघून. कधी एकदाच मी तिला भेटते, तिच्या जवळ जाते असं तिला झालेलं होतं. असं फुल एक्साइटमेंटमध्ये ती स्टेजवरतीच नाचत होती.
ना, तसं नाही, तसं नाही, असू दे जा. इतकी नाचली ती, इतकी खुश झाली ना. ए शरू, शरू इकडे, शरू मध्ये जायचं नाही अजिबात, नको नाही. लांब लांब, त्यांचे फोटो खराब नाही करायचे अजिबात, लांब लांब आहे.
अस्मिता म्हणजे अर्पिताची मोठी बहीण, ती पण एवढी सुंदर दिसत होती. ऑसम, एकदम ऑसम. लग्न लागलं, फटाके वगैरे वाजले, इतकं डेकोरेशन सुंदर होतं लग्नाचं. एवढे सगळे लोक होते, अर्धे लोक बाहेरच्या साईडला होते, या साईडला होते. छान अशा विधी वगैरे सगळ्या कंप्लीट झाल्या आणि सगळे एक्साइटमेंटमध्ये होते. आता यांचं चाललं होतं की एकमेकांना हार घालण्यासाठी कोण आधी वाकणार कोण हे. आणि आम्ही इकडून ओंकारला ओरडत होतो की ओंकार खाली वाक, ओंकार खाली वाक. आणि तिकडून त्याचे फ्रेंड्स त्याला सांगत होते की नाही नाही, वाकायचं अजिबात नाही. बघू आता काय होतंय. आई आणि तिचे चुलते किंवा जे पण बहीण होते त्यांच्या डोळ्यामध्ये आत्तापासूनच पाणी यायला लागलेलं. शेवटी ही भावनाच वेगळी आहे यार की आपली मुलगी लग्न होऊन दुसरीकडे जाणार. ओंकार आणि अर्पिता दोघं पण इतके सुंदर दिसत होते. ओंकारला खाली वाकण्यासाठी सगळेजण आम्ही इकडून ओरडत होतो आणि तिकडून त्याचे फ्रेंड्स वाकायचं नाही म्हणून हे करत होते. फायनली शेवटी हळूच दोघंही न झुकता एकमेकांसमोर असं बरोबरीने त्यांनी हार घातले. ओंकार आणि अर्पिता तसं तर बघायला गेलं तर सख्ख्या आत्या आणि मामाची मुलं. अर्पिता ओंकारच्या आत्याची मुलगी आणि ओंकार अर्पिताच्या मामाचा मुलगा. एवढं सुंदर कपल दिसत होतं. खूप छान, खूप छान. वरमाला हार घालण्यासाठी अजून पण कोणी एकमेकांपुढे झुकत नव्हतं. त्याच्या मित्रांनी त्याला उचलून वगैरे घेतलेलं आणि इकडून अर्पिताला पण उचलायचा आमचा प्लॅन चालू होता. आणि सगळेजण त्याला इकडून सगळे लोक सांगत होते की तू पण थांब, तो बरोबर झुकेल. आणि त्याचे मित्र मात्र त्याला सांगत होते की नाही, खाली वाकायचं नाही, आपोआप. आणि उचलून घेण्यासाठीची त्यांची तयारी चालू होती. पण फायनली ओंकार शेवटी कसं आहे, लक्ष्मी येते त्याची, तो तर त्याला खाली वाकणं भागच होतं. फायनली मित्रांचं पण मन त्यांनी राखलं बाकी लोकांना पण कोणाला वाईट वाटू नये म्हणून तसाच उभा राहिलेला होता. आणि तोपर्यंत अर्पितानं चान्स मारून पटकन त्याच्या गळ्यामध्ये असा हार टाकून घेतला. बघा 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 बघा, हळूच तिकडून त्याला सांगत होती खाली वागतोयस की नाही, खाली वागतोयस की नाही. मग त्याला इकडून लोक ओरडत होती की नाही वाकायचं नाही. फायनली मग अशा पद्धतीने ते हार एकमेकांच्या गळ्यात घातले गेले. ओंकार इतका लाजत होता, ऍक्च्युली तो बऱ्यापैकी लाजाळूच आहे, तो असं त्याला कळत नव्हतं असं लग्न चालू आहे, पण त्याला सगळेजण आवाज देत होते आणि तो नुसता लाजत होता, नुसता लाजत होता. त्याच्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसत असेल तो कसला लाजतोय. शरूला या सगळ्या गोष्टींचं इतकं कौतुक आणि कुतूहल वाटत होतं अर्पिताचं लग्न हे. त्यानंतर आम्ही सगळेजण मिळून इकडे येऊन जेवण करायचं, अर्पिताला भेटायचं आणि निघायचं असं ठरलं. सप्तपदी अजून बाकी होती. आपले बरेचसे फॉलोअर्स फ्रेंड्स आपल्याला इकडे भेटले जे आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करतात. आता यानंतर इकडे सप्तपदीच होणार होती. अर्पिताचा असा घागरा उचलून जेव्हा ती चालायला लागली सगळे असे कौतुकाने बघत होते. रांगोळी तर एवढी सुंदर होती सप्तपदीची आणि त्यातले जे पण काही असे मेसेजेस दिलेले होते ते 7 जे आहेत 7 फेऱ्यांचे ते खूप वेगळे होते. शरूने आत्ताच रडापड चालू केली.
का रडतेस तू? थांब थांब थांब, नाही तर घेऊ चल. काय पाहिजे मग? थांब थांब. हा गप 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 गप, न्यायचं न्यायचं बघ, तिला न्यायचं न्यायचं आपल्या घरी न्यायचं. आणि इथं या आधी तू चल, शांत हो. उलट्या नाही करायच्या तर. ए अंगावर सांडू नको का.
लहान मुलांना लळा लागला की ती खूप सारा जीव लावतात, त्यातलाच एक हा विषय झाला. अर्पिता 2.5 वर्षांपासून आमच्या सोबत होती राहायला रूममेट म्हणून. हाफ हाफ आम्ही रेंट भरायचो आणि आली की ती अर्पिता येईपर्यंत IT मध्ये दोघी पण, तर अर्पिता येईपर्यंत शरण्या तिची वाट बघायची. खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या स्टोरी, मी जर ओरडले तरी अर्पितानं तिला जवळ घेणं, खाऊ घेऊन येणं, फिरायला घेऊन जाणं, हे अर्पितानं खूप जास्त म्हणजे तिच्या सख्ख्या मावशीसारखं अर्पितानं तिला जीव लावलेला. त्यामुळे ती खूप रडली की तिला मला घेऊन जायचंय. त्यानंतर आम्ही बारामतीच्या बस स्टँडला आलो कारण आम्हाला पुण्याला रिटर्न निघायचं होतं. शरण्या
सगळी अवस्था अवस्था झाली अक्षरशः. हा
मम्मी पप्पा आम्हाला बस स्टँडवरती बसवून देण्यासाठी बारामती बस स्टँडला आलेले होते. आई तिकडे जाऊन बसलेली की बस निघाल्यानंतर जायचं आणि शरू अशी आईला बघत होती.
हे मधलं काढ म्हणजे पिलू इथं बसल, पलीकडे सर तू जरा.
आई का तिथं बसली?
बाबा बाहेर तिकडे गेलेत ना गाडी आणायला त्यांची. आई लक्षच नाही आईचं. बाय कर बाय कर. तिकीट ठेवले ना, तिकीट ठेवले.
मगाशी ती अर्पितासाठी रडली, पण आता सध्या तिचं जे सगळं मन होतं ते पप्पांमध्ये आणि आईमध्ये होतं. तुम्ही आमच्यासोबत पुण्याला चला ना म्हणून ती त्यांना हट्ट करत होती, नाही तर मी तरी तुमच्यासोबत येऊ का घरी असं म्हणत होती. पण स्कूल वगैरे असल्यामुळे हा चान्स मी घेतला नाही आणि पुन्हा आम्ही निघालो पुण्याच्या दिशेने.
ये साला कर क्या रहा है? जरा कसलं गोड झोपलंय ते.
दमलंय मरणाचं. ए चिमी. होता होता होता. चला पोचलो आपण स्वारगेटला, पण आता सगळी गर्दी झाल्यावरती मग उतरायचं आपण. टुक, टुक, टुक. असं बाबा इकडे बघ ग. बाहुली. शरू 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 शरू.
मी तर कशी दिसते तिथे. आता तुला फोन करून मला म्हणता आलं नसतं का? राजू आता एक काम कर, ह्यांना जरा
पोचलो आपण स्वारगेटला.
मम्मा भेटा राहिला.
कुठं राहिला का फेटा? कुठं राहिला काय माहिती. गाडीत असं बहुतेक बाबांनी ठेवला असेल त्या ह्याच्यावर सोडलेला. हा लावतो पण. चला. काय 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 बोल तर काय. चलो चला चला चला.
बारामतीतून नॉनस्टॉप आम्ही स्वारगेटपर्यंत शिवनेरीने आलो आणि तिथून पुढे आता चिंचवडला जाण्यासाठी आम्ही मेट्रोमध्ये बसलो. शरू खूप नाराज होती आणि पुन्हा पुन्हा विचारत होती की अर्पिता माऊ आता परत कधी येणार मम्मा, अर्पिता माऊ पुन्हा कधी येणार मम्मा. त्यानंतर आम्ही फायनली उतरलो आणि आता ओला बुक करायची आणि घरी जायचं असं ठरलं. खूप भूक लागलेली होती कारण आता जिरलेलं होतं खाल्लेलं पिल्लेलं आणि आता कुठे शरू स्टेबल झालेली होती. आता खाली जायचं आणि मग ओला बुक करायची असं ठरलं. दिवसभर सगळ्या कार्यालयामध्ये नाचून फिरून पाय दुखत होते मॅडमचे, म्हणून उचलून घे म्हणून दंगा केला. मग काय, माझे पण पाय दुखत होते, पण आता ऑप्शन नाही. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, घेतलं उचलून.
झालं थांबलोय आपण इथं. आपडे
अरे मला खूप भूक लागली म्हणून.
किती वेळ झाला थांब, किती वेळ झाला?
अरे बाबा 20 मिनिटं झाले, 20.
20 मिनिटं झालं, बिचारा जाऊ दे.
जवळपास 20 मिनिट वाट पाहून पण गाडी आली नव्हती, त्यामुळे चिडचिड झाली. आल्यानंतर खूप त्याला खडसवायचं, रेटिंग कमी द्यायची आणि कंप्लेंट करायची, याच मी मूडमध्ये होती. इतका मूड खराब झालेला. फायनली तो आला आणि सगळ्यात सुरुवातीला सॉरी मॅम सॉरी मॅम म्हणायला लागला. सॉरी म्हटलं की लगेचच आपण पागळतो. त्यानंतर त्याने सांगितलं की मैं यूपी से हूँ और आज उबेर का मेरा पहला दिन है, यहाँ के रोड्स मुझे पता नहीं है, शायद मैं यहाँ पे आया था और यहाँ पे आने के बाद वो जो है ऑटोमेटिकली यहाँ पे वेटिंग पिरियड स्टार्ट हुआ. आणि मग असं सांगितलं. मग त्याचा पहिला दिवस आहे म्हटल्यानंतर मला झरकन माझा पास्ट डोळ्यासमोरून गेला, कारण शरू 14 महिन्यांची असताना मी सुद्धा असं फूड डिलिव्हरीच करायचे, मलाही काही रोड्स वगैरे माहिती नसायचे. उशीर झालेला असायचा, शरूला पाठीवरती बांधलेलं असायचं आणि मग उशीर झाला की कस्टमर चिडायचे, कधी कधी पेमेंट करायला सुद्धा डिनाय करायचे, खूप वाईट वाटायचं. मी पण मग समजून घेतलं की आता त्याचा पहिला दिवस आहे, त्याला समजावून सांगितलं 2-4 गोष्टी व्यवस्थित. आणि त्यानंतर बिल पेमेंट करताना कळलं की 88 रुपयांचं बिल 148 रुपये झाले, कारण वेटिंग पिरियड स्टार्ट झालेला होता. आता हा बेअर आपण नाही करायचं म्हणून त्याला मी म्हटलं की नाही, वरचं पेमेंट तुमचं तुम्ही बघून घ्या. 88 त्याला पे केले आणि आम्ही निघून गेलो.
घरी गेल्यानंतर मन खात होतं की यार प्रगती पहिला दिवस होता त्याचा, त्याला माहिती नसेल, पहिल्याच दिवशी असा जर लॉस झाला त्याचा तर कॉन्फिडन्स पण लूज होईल. मग त्याने दिलेलं जे पर्सनल स्कॅनर होतं ज्याच्यावरती पहिलं पेमेंट आम्ही केलेलं, डिफरन्स अमाऊंट 50 रुपये पुन्हा एकदा मी त्याला पे केले आणि खाली मेसेजमध्ये बेस्ट विशेषचा मेसेज टाकला आणि मग कुठेसं मला शांत वाटलं. तर माणुसकीच्या नात्याने कधी कधी आपणही एकमेकांना समजून घेणं गरजेचं असतं. Spreading positivity and love. Thank you.